नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता रायाला म्हणत असते, लगेच आमच्या दुकानातून निघायचा, तुला सांगून ठेवते. अगं मंजिरी, बरं झालं मी जयला घेऊन आले याला दुकानातून बाहेर काढण्यासाठी, नाहीतर तू तर काही काढलंच नसतं. तुला मी सांगितलं होतं की नाही मंजिरी, याला दुकानातून बाहेर काढ म्हणजे काढ. तर आता मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी ऐकून तरी घे, मी सांगणार होते त्याला, जीजी असं नको करू. आता मात्र जयने लगेच रायाला धक्के मारून बाहेर काढलेलं असतं. तेव्हा राया म्हणत असतो, ऐका आई, अहो ऐका माझं. आता जीजी म्हणू लागते, तू मला आई म्हणू नकोस. त्यावर राया म्हणू लागतो, आता मिस फायरची आई म्हटल्यानंतर मी आईच म्हणणार ना. आई माझं ऐका, माझ्यापासून तुमच्या दुकानाला काय बी धोका नाही आहे, मी फक्त मदत करतोय तुमची. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, नकोय तुझी मदत, तुझ्यासारख्या लोकांची मदत जर घेतली ना माझ्या घरात पाप लागेल, नकोय, सांगितलेलं समजत नाही का? तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, जीजी काय सांगतायत ऐकू येत नाही का, चल निघ इथनं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ऐका मिस फायर आई, ऐका माझं, असं करू नका. या इन्स्पेक्टर जयपासून तुमच्या दुकानाला धोका आहे, तुमच्या दुकानाचा धंदा होणार नाही, लॉसच होणार आहे. ऐका माझं, सगळं काही विस्कटीत होऊन जाईल हो. मी इथे तुमच्या दुकानात तुमची मदत करण्यासाठी आलो. आता मात्र जय रायाकडे बघून मनातल्या मनात हसत असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय बोलतोय रे तू, जयपासून धोका आहे आमच्या दुकानाला, उगाच काय काय बोलतो आणि त्यांच्याविषयी असं बोलवतं बरं तुला. अरे इन्स्पेक्टर आहे ते इन्स्पेक्टर, दुसऱ्यांच्या मदतीला येतात ते फक्त, तुझ्यासारखे गुंड नाही आहेत, पापी कुठला. अगं मंजिरी, अशा माणसांच्या नादाला लागूच नको तू, हे माणसं ना माणसं नाही आहे, जनावर आहेत, असे आता जीजी मंजिरीला म्हणू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो आई पण ऐकून तरी घ्या. आता लगेच जय म्हणू लागतो, तुला समजत नाही का, सांगितलेलं समजत नाही का? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी पटकन याला दुकानातून बाहेर काढा, नाहीतर बघ मी काय करेल सांगता येत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जीजी, तुला वाटतंय ना त्याने इथे नाही राहावं, मी सांगते त्याला. राया तू जा इथने, आजपासून इथे यायची गरज नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर असं कसं, आपलं आठ दिवसांचं ठरलं आहे ना, मग मी व्यवस्थित काम करतोय ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ते ठरलं होतं ते ठरलं, पण आता जीजीला नाही लागत ना तू इथे, मग तू जा इथनं. तेव्हा राया काही बोलणार तेच आता जीजी तिथे मांडी घालून बसते आणि म्हणते, आता ना कसा तू दुकानात येतो ना मी बघतेच. जा मंजिरी, जाऊन नानाला सांग जीजीने दुकानाला टाळं लावले, जोपर्यंत हा इथनं जात नाही ना तोपर्यंत मी इथून हलणार पण नाही. सगळ्या दुकानातला माल बाहेर काढणं का होईना, पण मी इथून जाणार नाही आणि याला आतमध्ये येऊ देणार नाही. आता मात्र जीजी तिथेच मांडी घालून बसलेली असते. तर इन्स्पेक्टर जय हे सगळं बघून गालातल्या गालात हसत असतो. तर इकडे घरी आता शशिकला अण्णांकडून कानातलं घेऊन आलेली असते. आता लगेच ती शशिकला ईशाला म्हणू लागते, अगं ए इश्के, बघत काय बसली, हे बघ माझं कानातलं, फोटो काढ बरं, मस्त फोटो येईल ना, काढ बरं पटकन. त्याच वेळेस नाना हॉलमध्ये येतात. आता मात्र नाना शशिकलाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच शशिकला पटकन नानांकडे पळत येते आणि म्हणू लागते, अहो भाऊजी हे बघा हे बघा नवीन कानातले आणले मी, मस्त दिसत आहेत ना. आता मात्र नानांना तर धक्काच बसतो, कारण ते जीजीचे कानातले असतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं हे तर माझ्या आईचे कानातले ना, आणि हे तुझ्याकडे कसे आले, मी तर सोनाराकडे ठेवले होते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, आईचे कानातले ना, मग सोनाराकडे कशाला दिले? हो खरं तर हा मान वारसा हक्काने माझाच होता, पण तुमच्या आईने अतिप्रेम होतं ना तुमच्या अहोंवर, त्याच्यामुळे तुमच्या बायकोला दिले ना, पण आता ते सोनाराकडून मी सोडवलेत, त्यामुळे आता ते कानातले माझे झालेत. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला असं नको करू, कानातले दे ना प्लीज, असं करू नको शशिकला. तेव्हा शशिकला म्हणते, नाही आता ते माझे झालेत, त्यामुळे आता काही हे कानातले मिळणार नाही. आता ना उद्या ते कानातले असे घासले जातील आणि त्यापासून ना उद्या मी त्याचे झिजवून झिजवून असं नवीन दागिना तयार करणार आहे. तेव्हा ईशा म्हणू लागते, मम्मी माझ्यासाठी पण एक छोटासा दागिना कर ना. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, ठीक आहे, एक ग्रॅमचा होऊन जाईल तुझ्यासाठी. तेवढ्यात आता रुजिदा येते. आता लगेच रुजिदा ते कानातले शशिकलाच्या हातून हिसकावून घेते आणि पटकन पळू लागते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, रुजिदा कानातले दे पटकन, तुला सांगून ठेवते रुजिदा पटकन दे. आता मात्र रुजिदा टेबलभोवती गोल गोल गरके घालत असते. नाना म्हणत असतात, अगं रुजिदा नको पळू, उगाच तुला कुठे लागेल, दे बरं पटकन, देऊन टाक तिला कानातले. आता रुजिदा पटकन आतमध्ये जाते आणि दरवाजा बंद करून घेते. तेव्हा शशिकला म्हणत असते, रुजिदा दरवाजा उघड पटकन, नाहीतर बघ मी काय करेल सांगता येत नाही. नानाही आता रुजिदाला आवाज देऊ लागतात, पण मात्र ती कुणाचंही ऐकत नाही. रुजिदा म्हणत असते, मंजिरी आल्याशिवाय मी दरवाजा उघडणार नाही. तर इकडे इन्स्पेक्टर जय रायाजवळ येतो आणि म्हणतो, वाह काय मजा आली ना, आता जा जाऊन ना त्या म्हातारीच्या एक कानाखाली दे, तुला एक मी गोल्डन ऑफर देतो, जा त्या म्हातारीच्या एक कानाखाली दे, मी काहीही म्हणणार नाही, तुला काहीही बोलणार नाही, जा पटकन. आता मात्र रायाला खूपच राग आलेला असतो. राया मात्र आता त्या माऊलीकडे डोळे भरून बघत असतो. तेव्हा राया आता लगेच दुकानात जाऊन जीजीसमोर बसतो आणि म्हणतो, ऐका माझा आई, माझ्यापासून तुमच्या दुकानाला काय बी धोका नाही आहे खरंच. असे म्हणून राया आता लगेच जीजीच्या पायाचा नमस्कार करतो. मंजिरी मात्र आता रायाकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता जीजीला मंजिरी समजावू लागते, अगं जीजी ऐकून तरी घे, रायापासून खरंच आपल्या दुकानाला काही धोका नाही आहे गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए तुला समजत नाही का सांगितलेलं, लगेच निघितनं, लगेच निघा. तेव्हा राया म्हणत असतो, अहो ऐकून घ्या, हा इन्स्पेक्टर जय एक दिवस लुबाडून खाईल तुम्हाला, तो तर अण्णाला मिळवून त्याच्याकडून पैसे असे बोलणार. तेच लगेच आता जय पटकन येतो आणि रायाची कॉलर पकडतो आणि त्याला ओढत बाहेर आणतो आणि म्हणतो, ए सांगितलेलं समजत नाही, जरा जास्तच बोलायला लागलाय तू, चल निघ इथनं. आता मात्र लगेच मंजिरी येते आणि म्हणते, अहो सर सोडा त्याला, त्याने काही केलेलं नाही आहे. हे बघ राया, तू जा, तू जीजीला नाही आवडणार तू इथे थांबलेलं. आता मात्र राया लगेच दुकानाचा नमस्कार करतो आणि तिथून निघालेला असतो. तेव्हा आता जयला मात्र खूपच आनंद होतो, कारण आता रायाला मंजिरीच्या दुकानातून त्याने बाहेर काढलेलं असतं. तर इकडे शशिकला आता घरी जोरजोरात आवाज देत असते, रुजिदा पटकन दरवाजा उघडा, नाहीतर बघ मी काय करेल, दरवाजा तोडे ना. त्याच वेळेस आता ईशा एक हातोडी घेऊन येते आणि म्हणते, मम्मी धर तोड याने दरवाजा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं आधी नाही सुचलं का, आण पटकन. आता लगेच नाना म्हणू लागतात, अगं शशिकला काय करते, दरवाजा तुटेल ना, थांब मी तिला सांगतो, रुजिदा दरवाजा उघड, देऊन टाक तिला ते कानातले. तर आतमधून रुजिदा म्हणत असते, नाही मंजिरी आल्याशिवाय मी दरवाजा उघडणार नाही. आता मात्र शशिकला जोरजोरात त्या हातोडीने दरवाजा तोडू लागते. तर आता आतमध्ये रुजिदाला हा सगळा आवाज येऊ लागतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे बापरे मम्मी काय करते नेमकं, दरवाजा तोडते की काय, असे म्हणून ती पटकन दरवाजा उघडते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, आण ते कानातले इकडे, माझ्यावर चढ ठरते तू, अगं अंगठ्या एवढी कालची पोर तू आणि तू मला शिकवते, मी तुझी आई आहे सांगून ठेवते. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, मम्मी तू चुकीचं वागते, त्यामुळे मी हे सगळं करते बरं का, हे मला तुझं वागणं अजिबात आवडत नाही. आता मात्र शशिकलाला खूपच राग येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही आवडत ना मग लगेच बॅग भरायची आणि माझ्या घरातनं निघायचा, थोड्या वेळसुद्धा माझ्या चेहऱ्यासमोर इथे थांबायचं नाही, सांगून ठेवते. त्याच वेळेस आता लगेच जीजी येते आणि म्हणते, अगं शशिकला काय बोलते, तुझी मुलगी ती तुझ्या पोटचा गोळा आहे, अशी वैरी नसल्यासारखं काय बोलते गं, अगं पोटाशी ती दोन जीवाची, असं बोलत असता का, तिच्या मनाला किती लागेल. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, रुजिदा तू काळजी करू नको आणि तू कुठेही जाणार नाही, इथेच थांबायचं, झालंय काय नेमकं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मीने अण्णाकडून जीजीचे कानातले आणले, मी तेच घेत होते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काकू कानातले माझ्या जीजीचे दे पटकन. तेव्हा शशिकला म्हणू लागले, अरे बापरे तुला कसं कळलं मी कानातले आणले ते. तेव्हा जीजी आता मंजिरीकडे बघू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला समजलंय तू अण्णांना पैसे देऊन कानातले आणले ना, अगं पण मी पैसे घेऊन ते कानातले सोडवायला जाणार होते पण त्याआधीच. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, आता मला काही स्वप्न पडलं का तू कानातले सोडून आणणार आहे, पण आता मी गेले आणायला, मी आणले पण आता ते, त्यामुळे ते माझे झाले. आता उद्या मी ना ते कानातले सोनाराकडून घेऊन जाणार आणि त्यापासून ना दुसरे कानातले बनवणार गं, काय करणार आता ते माझे झाले ना.
तेव्हा आता मंजिरी म्हणत असते, काकू असं नको करू, देऊन टाकते कानातलं. पण शशिकला मात्र कुणाचं ऐकत नाही. तेव्हा नाना म्हणतात, जाऊ द्या, आधी रुजिताची तब्येतीचं महत्त्वाचं आहे, उगाच तिला काही त्रास व्हायचं, चला बरं. असे म्हणून आता सर्वजण आतमध्ये निघून जातात. तर इकडे रायाला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा राया आपल्या मित्रांना म्हणत असतो, मी किती जीव तोडून सांगत होतो मिस फायरच्या आईला, पण तिचा माझ्यावरती उलसाक पण विश्वास नाही. काय करू मी, कसं करू? त्या इन्स्पेक्टर जयवरतीच तिचा सगळा विश्वास, त्याला आणून मला दुकानातून बाहेर काढलं. आता काय करणार आहे मी? तिच्या मदतीसाठीच तर मी दुकानात गेलो होतो ना. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, राय भाऊ तू नको टेन्शन घेऊ रे, किती टेन्शन घेतो तू, आता तुला काढलंय ना दुकानातून बाहेर, मग दे ना सोडून. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं कसं सोडून देऊ डिफिकल, तो इन्स्पेक्टर जय एक ना एक दिवस त्यांना नक्की दगा देणार आहे, मग बसतील रडत. मला ना समजतच नाही, किती समजावलं मी त्यांना. अरे आपल्याला चिखल बोलली ती माऊली, अरे एवढं पण वाईट आहे का आपण? एवढं पण बोलली की मंजिरीचं माझ्यामुळे नुकसान होणार आहे, एवढा वाईट आहे का रे? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ तू विचार करू नको बरं, दे सोडून, चल नंतर बघूया. तर आता इकडे मंजिरी, रुजिदा, नानाजीजी किचनमध्ये रात्री झोपलेले असतात. तेव्हा मंजिरीला मात्र झोप येत नाही, कारण निखिल अजून घरी आलेला नसतो. तेव्हा मंजिरी आता जीजीला उठवते आणि म्हणते, अगं जीजी, निखिल अजून घरी आला नाही, किती रात्र झाली. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजू झोप तू, निखिल त्याच्या मित्राकडे अभ्यासाला जाणार होता आणि तिथेच थांबणार होता. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, आजकाल हा निखिल घरी का येत नाहीये, मित्रांकडेच का थांबतोय आणि एवढ्या रात्री अभ्यास करतोय का? नाही नाही, या पोराला एकदा फोन करून बघावंच लागेल. असे म्हणून मंजिरी आता लगेच निखिलला बाहेर येऊन फोन लावते. आता मात्र इकडे निखिल सनीबरोबर गप्पा मारत असतो, म्हणजे त्याला अण्णांकडे जायचं असतं. आता इथे सनीचं नवीनच कांड सुरू असतं. तर आता मंजिरी फोन करते. आता मात्र ताईचा फोन आलेला बघताच निखिल घाबरतो आणि सनीला म्हणू लागतो, अरे बापरे, आता काय करायचं, ताईचा फोन आलाय. असे म्हणून तो फोन उचलतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निखिल कुठेस तू? तेव्हा निखिल म्हणू लागतो, अगं ताई मी इकडे ग्रुप स्टडी करण्यासाठी आलो होतो, माझ्याकडे पुस्तकं नाही आहेत ना, म्हणून मला इकडे मित्रांकडे यावं लागतंय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो का, मग कुठल्या मित्राकडे, त्याचा नंबर दे आणि ॲड्रेस पाठव बरं मला. तेव्हा आता निखिल म्हणू लागतो, काय, अरे बापरे, आता तर ताई ॲड्रेस मागते, आता काय करू? आता मात्र लगेच निखिल म्हणतो, हो हो, असे म्हणून फोन कट करतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असा काय मुलगा आहे हा, लगेच फोन कट केला, नाही नाही, याला पुन्हा फोन करते मी. आता मात्र इथे निखिल सनीला म्हणत असतो, आता काय करायचंय, ताई तर ॲड्रेस मागते ना आता. तेव्हा लगेच मंजिरीचा पुन्हा फोन येऊ लागतो. तेव्हा त्याचा मित्र सनी म्हणू लागतो, फोन कट करून टाक, उचलू नको आता. आता निखिल इथे मंजिरीचे फोन कट करू लागतो. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर जयचा मंजिरीला एवढ्या रात्री फोन येतो. आता मंजिरीला वाटतं निखिलचाच फोन आहे, ती नंबर न बघता पटकन फोन उचलते आणि म्हणू लागते, अरे निखिल ॲड्रेस पाठव ना. तेव्हा जय म्हणू लागतो, हाय मंजिरी, कशी आहेस तू, झोपली नाही का अजून? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय सर तुम्ही तुम्ही एवढ्या रात्री का फोन केला आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, अगं मला वाटलं तू झोपली नसशील ना, म्हणून जरा बोलायचं होतं मला तुझ्याशी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलायचं होतं सर? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ तुला एक सांगतो, ते राया आणि ते अण्णा यांच्यापासून दूर राहा. ते लोक ना खरंच खूप घातकी आहे बरं का, त्यांना ना जे हवं आहे ना ते मिळवायलाच लागतं बघ, त्यामुळे विचार कर आणि त्यांच्यापासून दूर राहा. तेव्हा मंजिरीला आठवतं की राया म्हणालेला असतो अण्णांची ट्रॉफी मंजिरीने त्यांच्यापासून हिसकावलेली म्हणजे मिळवलेली असते, त्यामुळे अण्णांचा गावात मान गेलेला असतो, इज्जत गेलेली असते, त्यामुळे अण्णा असे भडकल्यावानी करतात. तेव्हा लगेच मंजिरी विचारात पडलेली बघताच आता जय म्हणू लागतो, मंजिरी कसला विचार करते, काही टेन्शन आहे का? तेव्हा मंजिरी म्हणते, नाही नाही यांना नको सांगायला, उगाच अण्णांचं काही सांगितलं ना तर या हेच टेन्शन घेतील. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही हे काही झोपायचेच आता मला, झोपणारच होते. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे मग गुड नाईट, असे म्हणून फोन ठेवतो. तर आता मंजिरी ही इकडे झोपायला गेलेली असते आणि लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाही नाही उद्या काही करून मी अण्णांना ती ट्रॉफी देऊन टाकू का, म्हणजे त्यांचा मान सन्मान जर त्यांना दिला तर ते जीजीचे कानातलं सोडवायला मला मदत करतील का, असा आता ती विचार करू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मंजिरी आता अण्णांना भेटण्यासाठी गेलेली असते. आता मात्र अण्णाही तिथे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातच असतात. तेव्हा मंजिरी अण्णांना म्हणू लागते, मला माझ्या जीजीचे कानातलं हवंय, त्यासाठी तुम्ही म्हणताल ते द्यायला तयार आहे. तेव्हा आता लगेच अण्णा म्हणू लागतात, तू जी ट्रॉफी हिसकावली ना माझ्या सम पासून अख्ख्या गावासमोर, ती ट्रॉफी अख्ख्या गावासमोर तुम्हाला पुन्हा आणून द्यायची. आणि असे म्हणून अण्णा निघून जातात. मंजिरी आता जोरजोरात आवाज देऊ लागते, अण्णा थांबा, अण्णा थांबा. त्याच वेळेस मंजिरीच्या ओढणीला पाठीमागनं आग लागलेली असते. आता राया पटकन येऊन ती आग विझवतो. तर मंजिरीला वाटतं की विठुरायानेच तिची मदत केली. तेव्हा आता मंजिरी विठुरायाला म्हणू लागते, राया आज जसा माझ्या मदतीला धावून आला ना तसाच उद्या गावासमोर ती ट्रॉफी देताना माझी मान खायली जाईल, तेव्हा माझ्या मदतीला धावून येशील ना? त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि म्हणतो, नाही मिस फायर, तो मान तुझा आहे आणि तो मान मी तुलाच मिळवून देणार आणि तुझं जीजीचं कानातलंही तुला नक्की मिळणार. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.